Namskar mitranno, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे InfoMarathi24 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची बातमी आणि आनंदाची बातमी तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे. बातमी आहे पेन्शन धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. केंद्र सरकारने पेन्शन घेणाऱ्यांसाठी दोन महत्त्वाचे नियम जाहीर केले. जानेवारी 2025 पासून दोन नवीन नियम लागू. मित्रांनो, काय आहे या बातमीमध्ये नक्की बघूया, पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. मित्रांनो, नुकतेच केंद्र सरकारने पेन्शन घेणाऱ्यांसाठी दोन महत्त्वाचे नियम जाहीर केले आहेत. हे नियम 1 जानेवारी 2025 पासून लागू मानले जातील. हे नियम पेन्शनधारकांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत आणि त्यांचे जीवनही खूप सोपे होणार आहे. पेन्शन प्रणाली अधिक सोयीस्कर आणि वापरकर्ता अनुकूल बनवणे हा या नियमांचा मुख्य उद्देश आहे. या नवीन नियमांद्वारे तुम्हाला तुमची पेन्शन मिळवण्यासाठी अधिक लवचिकता आणि सुविधा मिळतील. तसेच पेन्शन पेमेंट प्रक्रिया डिजिटल करून ती जलद आणि सुरक्षितही केली जाणार आहे. या बदलामुळे केवळ पेन्शनधारकांनाच फायदा होणार नाही, तर येथील पेन्शन वितरण प्रणालीवर अधिक चांगल्या पद्धतीने प्रभाव टाकण्यास सरकारला मदत होईल. युनिफाईड मिशन स्कीमबद्दल जाणून घ्या. मित्रांनो, ही पेन्शन योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. येथे विद्यमान पेन्शन national pension सिस्टमची जागा UPS घेईल, ज्यामध्ये अनेक नवीन फीचरचा समावेश करण्यात आला आहे. पहिली महत्त्वाची नवीन पेन्शन योजना जी पैसे काढण्याची प्रक्रिया अधिक लवचिक बनवते, ती इथे संबंधित आहे. या नवीन नियमामुळे देशाच्या मिरर भागातून प्रत्येकजण सहज पेन्शन काढू शकणार आहे. ही सुविधा विशेषतः अशा पेन्शनधारकांसाठी फायदेशीर ठरणार आहे जे वारंवार प्रवास करतात आणि आपल्या कुटुंबासह वेगवेगळ्या शहरामध्ये राहतात. पेन्शनसाठी नवीन नियम आणि फायदे. पेन्शनच्या नवीन नियमाबद्दल बोलायचं झाल्यास पेन्शनधारक कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखेमधून पेन्शन काढू शकतील. पेन्शन खातेही एका शहरातून दुसऱ्या शहरात सहज ट्रान्सफर करता येते. डिजिटल पेन्शन पासबुकची सुविधाही येथे उपलब्ध असेल. पेन्शन पेमेंटचे ऑनलाईन ट्रॅकिंग देखील येथे केले जाऊ शकते. बायोमेट्रिक्सद्वारे सुरक्षित पेन्शन काढणे देखील येथे केले जाऊ शकते. याशिवाय फायद्यांबद्दल बोलायचे झाले तर प्रवासादरम्यान पेन्शन काढणे सोपे होईल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत राहत असाल तरीही पेन्शन मिळण्याची सोय होईल. बँका बदलण्याच्या त्रासातून तुम्हाला दिलासा मिळेल आणि पेन्शन पेमेंटच्या विलंबाची समस्याही दूर होईल. फसवणुकीचा धोकाही कमी होईल. जर आपण दुसऱ्या नियमाबद्दल बोललो तर हा नियम पेन्शन प्रणाली पूर्णपणे डिजिटल करण्याशी संबंधित आहे. या नियमानुसार पेन्शनशी संबंधित सर्व प्रक्रिया ऑनलाईन असतील, ज्यामुळे पेपरवर्क कमी होईल आणि प्रक्रियेला गती मिळेल. युनिफाईड पेन्शन योजनेचे हे मुख्य फायदे आहेत. जर आपण युनिफाईड पेन्शन योजनेच्या फायद्याबद्दल बोललो तर UPS अंतर्गत येथे निश्चित रक्कम पेन्शनची हमी दिली जाते, ज्याचा बाजारातील चढ उतारांचा अजिबात परिणाम होत नाही.
या किमान पेन्शनची हमी किमान 10,000 रुपये आहे. येथे मासिक पेन्शनची हमी दिली जाते, जे आर्थिक सुरक्षा देखील प्रदान करते. जर आपण कौटुंबिक सुरक्षेबद्दल बोललो तर त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या कुटुंबाला पेन्शन आणि पैसे मिळत राहतील. तर मित्रांनो, कशी वाटली ही आनंदाची बातमी? जर बातमी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.